कुडाळ येथे संयुक्त योगोपचार शिबिराचे उद्घाटन. पतंजली योग समिती सिंधुदुर्ग यांच्यामार्फत कुडाळ येथे आज गुरुवार दिनांक 6 मार्च 2025 रोजी सकाळी 6 वाजता संयुक्त योगोपचार शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिराला उद्घाटक म्हणून कुडाळचे तहसीलदार श्री वीरसिंगजी वसावे आणि अध्यक्ष म्हणून पतंजली योग समिती सिंधुदुर्ग जिल्हा प्रभारी श्री शेखर बांदेकर हे लाभले. त्यावेळी भारत स्वाभिमान जिल्हा प्रभारी डॉक्टर श्री तुळशीराम रावराणे, डॉक्टर श्री गौरव घुर्रे, सामाजिक कार्यकर्ते श्री अमित सामंत, वैद्य श्री सुविनय दामले, श्री प्रकाश कोचरेकर, श्री पावसकर सर, रवी कमल हॉलचे मालक रवी राऊळ आदी मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने शिबिराचे उद्घाटन झाल्यानंतर जिल्हा प्रभारी शेखर बांदेकर यांनी योगाभ्यास घेतला. सूर्यनमस्कार, योगासने, सूक्ष्म व्यायाम आणि प्राणायाम असा योगाभ्यास घेण्यात आला. शिबिराच्या पहिल्या दिवशी 160 योग साधकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत केरवडेकर, प्रास्ताविक विलास परब यांनी केले. आभार प्रदर्शन संजय गवस यांनी केले. सदर शिबिरास कुडाळमधील योगाभ्यास प्रेमींनी तसेच आसपासच्या गावातील नागरिकांनी देखील सहभाग घेतला. रवी कमल हॉल कुडाळचे मालक श्री रवी राऊळ यांनी सदर शिबिरासाठी लागणारे सभागृह, स्टेज, साऊंड सिस्टीम आणि जागा मोफत उपलब्ध करून दिली. नियमितपणे योगाभ्यास केल्याने आपण रोगमुक्त होतो, त्यामुळे प्रत्येकाने योगाभ्यास करणे आवश्यक आहे. तसेच शिबिर चालू असेपर्यंत संपूर्ण कुडाळमधील जनतेने या योग शिबिराचा लाभ घ्यावा, असे अध्यक्ष श्री शेखर बांदेकर यांनी सांगितले. Yogesh Eram, No.1 Nirdhar News.